तुम्ही बोला की काय झालं ते तर सांगा. तुम्ही तो होता, घटना काय घडली ते तर सांगा.
काय आता मी आतमध्ये होती,
आणि मग
मी आतमध्ये होती आणि एका एकीत आली आणि दगडी हाणायला लागली. मला कळलंच नाही, मी हिंदू आहे, आम्ही हिंदू आहे, हिंदू आहे म्हणली तर ती, आणि मग परत गेली तिकडे.
हां
आमच्या ना जावाय आले ना, मग तिकडे गेली पडायला.
मग ते घरी कोण होतं त्यावेळी?
कोण नाही, मी एकटीच होती.
तुम्ही एकटेच होता?
हो, एकटीच होती.
बापरे. पण मग काय बोलतो ते आले लोक?
ती नव्हती आपल्याला काय बोलली.
तुम्हाला काय बोलले नाही?
हा, मला नाही काय बोलली ती. ती दगडी हाणली आणि ही काय फोडलं तेव्हा ते ही घालून फरशा घालून, बाकी नाही काय, आतमध्ये नाही शिरली काय नाही.
तुमच्या घरात दगडी आणली का? अरे बाप, हां,
पत्र्यावर तेवढी हाणली, त्यांना वाटलं ही मुसलमानच आहे.
बापरे. पण मग तुम्ही त्यांना काय थांबवलं का नाही थांबवलं?
थांबवलं की आमचं नाच जावाय आलं इथं इथं ये दो, आणि मग त्यांनी थांबवलं ना, पोलिसांनी थांबवलं.
हां,
शेडी पोलीस आला, ते एक दुसरा आला आणि मग मला बाहेर नेलं.
ओके. मग पोलीस आले आणि त्यांनी थांबवलं.
हो,
अरे बापरे, मग हे तुमचं नुकसान झालंय. आणि हे समोरचं हे कोणाचं इकडचं हे पडलंय?
ती तिकडे बाई आहे, तिने एक टपरी टाकली होती इथं त्या ह्याच्यासाठी काहीतरी आपलं बोराडे म्हणून,
काय नाव त्यांचं?
अंजली बोराडे काहीतरी आणणार.
या की तुम्ही सांगा काय झालं ते तर सांगा. काय ना, अंजली बोराडे नाव आहे.
अंजली बोराडे. हा,
हिंदूचीच आहेत ते बी.
मग ही काय झालं?
हिंदूच आहे ती बी, मुसलमान नाही.
अरे बापरे. मग ही काय तोडली त्यांनी टपरी?
हा, त्यांना वाटलं ते बी त्यांचंच आहे.
हा, तोडली
Okay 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 okay.
त्या मागच्या लोकांचंच आहे त्यांना वाटलं ना.
हां, त्यांना त्यामुळे त्यांनी हे पण तोडून टाकलं.
हा, त्यांनी तोडलं.
ओके. बघा इथं दरवाजाच्या समोर तुळस आहे, छान शिवलिंग छोटंसं त्यांनी ठेवलंय. पूजा करता का त्या आजीची?
हा, मग रोज पूजा असते, पूजा कशी नाही हो.
रोज पूजा करताय, विसरत नाही बिलकुल नाही.
नाही, अजिबात नाही.
बरं, तुम्ही इथंच राहता ना?
हा, इथं सुनय माझी, सुनय माझी.
अरे बापरे, बरं सूर्य तुम्ही. बरं बरं बरं. मग तुम्हाला किती वाजता कळलंय?
आम्हाला मगाशी कळलं 4:30 वाजता.
हा, मग तुम्ही कुठं होता त्यावेळी?
आम्ही कंपनीत होतो.
बरं, तुम्ही दोघंही नोकरी करताय?
हां, दोघं पण कंपनीत होतो. मग यांनी घरी फोन केला ना, तेव्हा माझी सासूबाई रडायला लागल्या, तेव्हा कळलं त्यांना.
हां. अरे बापरे.
मग आम्हाला सगळे कंपनीत पूर्ण कंपनी 5 वाजता सोडून दिली ना.
हां हां हां.
मग यांनी सगळं सामान घरातलं तिकडं नेऊन ठेवलं.
नाही, टाक्या नेल्या पोलिसांनी,
अरे बापरे.
गॅसच्या टाक्या
काय आलं पोलिसांनी काय केलं?
गॅसच्या टाक्या नेल्या पोलिसांनी तिकडे.
गॅसच्या टाक्या.
हो, हा, सिक्युरिटी म्हणून नेल्या गॅसच्या टाक्या नेल्या.
हा, ते सिक्युरिटी म्हणून त्यांनी, सिक्युरिटी म्हणून.
परत काय कपाटात मेन होतं ती नेलं.
हां हां.
बाकी काय नाही धक्का, हिथंच तेवढी दगडी हाणली.
पण ते तेवढं फोडलं तिथलं.
हा,
अरे मग हे पण पुढचं कारण तोडलेलं आहे. हे इकडचं हे पत्रे कोणाचे पडलेत बरं? हे ते
त्यांचंच आहे तर ते लावलं
ते तिकडून सगळं त्यांचं, ते नाही
त्यांचंच आहे. ओके.
असंच लावली ती.
त्या पत्र्यापासून हे बोळवंडीतनं आतनं त्यांचं आहे पाठीमागचं, आमचं इकडून इकडं, ते गोणीपासून आमचं इकडं,
हां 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 हां. ओके. हां हां हां
आमचं या तुळशीपासून इकडे आहे.
तिथून त्यांचं.
हां. दाखवा बरं आजी जरा कुठलं आहे ते काय.
हे काय इथून आहे आमचं, ह्या काय शेड, हे असं ही शेड असं डायरेक्ट,
हां हां हां.
आणि ती तिकडलं त्यांचं आहे त्या पाठीमागच्यांचं.
ओके.
आमचं नाही तिकडं काय.
हे मला दाखवायचं बरं तुम्हाला, आरोपीचं जे घर आहे ना ते हे इकडचं मागचं घर आहे, जे सगळ्यांनी येऊन तोडलं हे घर तिथे. तर त्यांचं म्हणणं आहे त्याने सोशल मीडियावर पोस्ट केली होती. ती पोस्ट काय आहे तर ती पण आली माझ्याकडे पोस्ट, पण आपण जरा बघू नक्की काय चाललंय. मी काय झालं जस्ट आता इकडून एंटर होत होतं आणि जिथं व्हँडलाइज झाल्यात म्हणजे गोष्टी खरंच जिथं काय काय पडलं तिथे एकेकाला विचारत विचारत गेल्यानंतर आता हे समोर आलंय. आता ही हिंदू फॅमिली आहेत, मराठी बोलतात, हे अगदी इथलेच आहेत, लोकलाईट गेले 30 एक वर्ष राहतात मला म्हटले बोलता बोलता. अगदी मी तुम्हाला दाखवलं छान घरासमोरची सुंदर तुळस आहे, आता ती वाकली पण, आणि शिवलिंग वगैरे आहे मस्त. आणि हे बोराडे म्हणून कोणतरी आहेत, तर हे त्यांचं पण तोडलं असं म्हणतात ते. आता इकडे येऊ आपण, नक्की काय झालं बघा. इथं ही ती फॅमिली राहते ज्याच्यातला तो आरोपी आहे, काचा सांभाळून गोपाळ. तर झालं असं, त्यांचं घर दगडी टाकण्यात आली, फरशा टाकल्या आणि आरोपीने हे केलेलं होतं म्हणून त्यांनी ॲक्शन घेतली. आता इथं आतमध्ये बघा, कपाटं, कपडे ही तुम्हाला सगळी अशीच पडलेली दिसतील. आत्ता ज्या आजींचं घर मी तुम्हाला दाखवलं तर त्या आजींच्या अगदी भिंतीला भिंती लागून हा पत्रा आहे, म्हणजे अशी पत्रा म्हणजेच पार्टिशन आहे ॲक्च्युली इथलं, आणि ती भिंत आहे सगळी आत्ताची. घरातली तुम्ही परिस्थिती बघितली तर तुम्हाला कळेल की आरोपीच्या घरावर तिथे हल्ला झाला. आता खरं तर घरात त्यावेळी कोण होतं नव्हतं काय वगैरे हे अजून पोलीस पंचनाम्यातच समोर येईल, पण एक गोष्ट इथं तर क्लिअर दिसते की तोडफोड झाली. आणखी थोडं तुम्ही जर पुढे आला तर तुम्हाला आणखी नक्की काय घडलं ते पण दाखवतो. इकडं आणखी एक पत्र्याचं घर या बाजूला, इकडून तुम्ही मागच्या बाजूला आलं तर इथून वरून दगडी टाकली तिथे आणि हा पत्रा पूर्ण, ही भिंतच होती पत्रा म्हणजे ही पूर्ण गेली. ही त्यांचं किचन होतं माझ्या माहितीनुसार, मांडणीवरची सगळी भांडी खाली पडलेली तुम्हाला दिसतील इथं आत्ता व्हिज्युअल्समध्ये. ते झालं फक्त इथपर्यंत. ते जे कोणी हल्ला केला ते काय थांबले नाहीत. त्यांनी काय केलं, त्यांनी घर त्याचं डायरेक्ट पेटवून दिलं, त्यांनी आग लावून टाकली डायरेक्ट <clears throat> की बाबा याने काहीतरी आपल्या धर्माविरोधात लिहिलेलं आहे सगळं, तर तसं जर असेल आणि ती सोशल मीडिया पोस्टचा त्यांना त्रास झाला तर भावना दुखवू शकतात अर्थात. आणि आजकाल तशा सगळ्यांच्याच फार सेन्सिटिव्ह झाल्यात सगळ्याच समाजांच्या भावना, असं ओव्हरऑल सध्याचं चित्र आहे सगळीकडेच देशातलं पण. पण मूळ मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की जिथं आता मी तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट देतोय तिथली परिस्थिती काय आहे, तर जे आरोपी आहेत त्यांच्या घरावरती थेट इथं हल्ला झाला, ते घर जाळूनच टाकण्यात आलं. बघा गाद्या विद्या अजून धूरच निघतोय म्हणजे या सगळ्यातून दिसत असेल तुम्हाला, ठीक आहे. ते ज्याला आपण म्हणतो कपाट, ते कपाटही त्या बाजूला आहे. हे पण आता हे स्टीलचं होतं तर हा फक्त पत्रा जळाला आहे, पण ते लाकडाचं होतं ते पूर्ण जळून गेलंय. इकडच्या बाजूला आणखी पलीकडे तुम्हाला दाखवतो आता काय झालंय. या बाजूला आलं तर इकडेही यांचे पत्रे वगैरे सगळे होते, तर याच्यावरही दगडं वगैरे टाकली सगळ्यांनी आणि तेही सगळं पाडून टाकलंय. हे सगळे किती व्हँडलाइज झालं आता पूर्णतः ते बघा. आता आरोपीचं काय केलं पोलिसांनी, तर आरोपीला घेतलंय ताब्यात, पण आता याचं फॅमिली कुठे काय अजून ते तरी मला काही कळलेलं नाही की त्याबद्दल माहिती नाहीये. पण जे काही सोशल मीडियावरून झालं तर त्याच्यानंतर ह्या सगळ्या घटना घडल्यात. सिक्वेन्स काय सांगतो? सिक्वेन्स असं सांगतो की 26 तारखेला पहिले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. ती विटंबना झाल्यानंतर पोलीस आले, पोलिसांनी जरा समजून सांगण्याचा प्रयत्न केला सगळ्यांना, संबंधित आरोपीच्या विरुद्ध तक्रार पण दाखल करून घेण्यात आली. आणि फक्त तेवढंच नाही, तक्रार झाल्यानंतर त्या आरोपीला सुद्धा ताब्यात घेतलं. <clears throat> पण इथपर्यंत गोष्टी थांबल्या नाहीत. इथून पुढचे 26 तारखेनंतर वेगवेगळ्या संघटनांच्या इथे बैठका झाल्यात असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्याहून पुढे या प्रकाराचा निषेध म्हणून काय झालं तर Gopichand Padalkar आणि माझ्या माहितीनुसार Sangram jagtap पण होते की नाही माहिती, पण पडळकरांचा एक रील मी आता बघितलं तर इथे यवतमध्ये एक हिंदू जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं पडळकरांच्या नेतृत्वात. तिथे पडळकरांनी अर्थात त्यांच्या शैलीमध्ये भाषण केलं. ते झाल्यानंतर रात्री परत एक सोशल मीडियावरती पोस्ट पडली. त्या पोस्ट पडल्यानंतर मात्र हे वातावरण सगळं अत्यंत फ्लेअरअप झालं आणि त्यानंतर परिस्थिती आणखी चिघळायला सुरुवात झाली. मग काय झालं, मग आज याची परिणती झाली <clears throat> की इथं घर जाळण्यात आलं आरोपीचं, आरोपीला ताब्यात घेतलं पोलिसांनी, म्हणजे कायदेशीर कारवाई जी ती आरोपीवरती सुरूच आहे, त्यात काही नाही. पण आता ते सगळं घर जाळण्यात, ते सगळं पाडलंय, त्याचा संसार पूर्ण हे करून टाकला. आणि त्याच्यावरून पुढे जाऊन काय महत्वाचं तर जाऊन मशिदीवरती दगडफेक झाल्याचं काही व्हिज्युअल्समध्ये दिसतंय. त्या मशिदीवरती जाऊन झेंडा वगैरे लावण्यात आला आणि तो पण कोणाचा लावण्यात आला, मी मगाशी जो मला एक व्हिडिओ आला होता त्याच्यावर मी बघितला, ती मशीद खरं तर कुठे, मी आता तिथे चाललोय कारण मी जस्ट एंटर झालो गावामध्ये, तिथे छत्रपतींचा झेंडा तिथे त्या मशिदीच्या वरती लावण्यात आला होता. आता ज्यांनी कुणी कायदा हातात घेतला आहे तो त्यांच्या भावना दुखवल्या म्हणून जर त्यांनी घेतला असेल तर त्यांना माझी खरंच आग्रहाची विनंती आहे आणि एक रिक्वेस्ट त्यांना यासाठी की आपण सगळ्यांनी छत्रपती काय होते, त्यांचं प्रत्येक समाजाप्रतीचं देणं काय होतं, त्यांची स्वतःची त्या त्या समाजाबद्दलची विचार काय होते, या गोष्टी आपण कायदा हातात घेण्याच्या आधी आणि ज्या छत्रपतींच्या नावाने आपण झेंडे मिरवतोय, आपला शिवबा, त्यानंतर आपले राजे आणि त्यानंतर आपले महाराज, अशा सगळ्या रूपांमध्ये आपण त्यांना पाहिलं. त्यानंतर शंभूराजे होते, राजाराम राजे होते, तिथून पुढचा संपूर्ण इतिहास आहे. या सगळ्यांना आपण वंदन यासाठी करतो कारण यांच्या त्या काळच्या जे सगळे 12 बलुतेदार असतील, वेगवेगळ्या जाती असतील, धर्म असतील, यांच्याबद्दलचे त्यांचे विचार आणि ते किती अकोमोडेटिव्ह होते आणि किती विशाल मनाचे होते आणि किती धोरणी होते, हे सगळ्या गोष्टी आपण वाचणं आणि त्या अंगीकृत करणं गरजेचं आहे. आणि त्या कधी केल्या पाहिजेत तर कायदा हातात घेण्याच्या आधी. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत ओमकार रास्थेट, यवतमधून.